स्वर्णमाया यांच्याकडे आपल्याला मराठमोळे पारंपरिक दागिने जसे गोल्ड प्लेटेडमध्ये मिळतील, तसेच मराठमोळे पारंपरिक दागिने सिल्वर प्लेटेड सुद्धा मिळतील.
पारंपरिक मराठमोळे दागिने. हे आहे बोरमाळ, जोंधळमणी पोत, एक दाणी मोहनमाळ. ही आहे तन्मणी. तन्मणीमध्ये आपल्याकडे तीन खड्यांचे खोट, पाच खड्यांचं खोट आणि सात खड्यांचे खोट आहे आणि वेरियस कलर्समध्ये अवेलेबल आहे. झुमक्यांमध्ये पण आपल्याकडे बरेच व्हरायटीज आहेत. हे बघू शकता तुम्ही. जर हे मोठे जरी दिसले तरी खूपच लाईट वेट आहे. फुल डे पण तुम्ही कॅरी करू शकता. हे आहे बेलपान टीक, पारंपरिक दागिना बेलपान टीक. बेलाच्या पानांसारखे प्रमाणेच बनवलेला हा बेलपान टीक आहे. हे दोन प्रकारचे आहेत. हे नुसतंच छोटंसं असं खडा दिलाय मध्ये आणि हा मध्ये पेंडंट दिलाय मोठं. हे आहे वज्रटीक. हे लक्ष्मीचं मोटिफ आणि हे आपलं सिम्पल वज्रटीक. हे आहे शिंदेशाही तोडे. ही एक दाणी डुएल टोन मधली ही पाटली आहे. हे चंद्रकोर तोडे, हे फुल तोडे. वैशिष्ट्य म्हणजे हे दोन्ही मेल आणि फिमेल दोघे घालू शकतात. ह्याच्यामध्ये वाघाचा असं मोटिफ आहे. हे पायातले लक्ष्मी तोडे, पायातले वाळे. हे आहे पैंजण, आहे वाकी.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपण ऑर्डर करू शकता. 1000 रुपयाची खरेदी केल्यानंतर आपल्याला 10% डिस्काउंट देखील मिळेल. फक्त Rupali 10 हा आपला कुपन कोड आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या Wow Rupali यूट्यूब चॅनलवर पोस्ट केला आहे. अशाच अपडेटसाठी आपलं पेज फॉलो करा.